सध्या जर चर्चा चालू आहे, सध्या जर हवा चालू आहे तर ती कोणाची, तर ती पुष्पा 2ची. सगळ्यात जास्त कमाई करणारा हा चित्रपट ठरत आहे. जसा पुष्पा 1 चालला तेवढाच पुष्पा 2 किंवा त्यापेक्षा जास्त पुष्पा 2ची हवा होताना आपल्याला दिसते. करोडोमध्ये कमाई करताना पुष्पा 2 आपल्याला सध्या दिसतोय आणि अजून सुद्धा हा चित्रपट चालूच आहे. अजून बरेच आठवडे हा चित्रपट चालणार आहे. सर्वसाधारणपणे करोडोमध्ये कमाई करणारे बॉलिवूडचे चित्रपट राहतात जास्त प्रमाणात. पण तुम्हाला माहिती आहे का, मराठीमध्ये पण सुद्धा करोडोमध्ये कमाई केलेली आहे. अनेक चित्रपट असे ज्यांनी मराठीमध्ये अनेक चित्रपट असे ज्यांनी करोडोमध्ये कमाई केली. चला तर मग एक प्रवास घडवूया मराठी चित्रपट ज्यांनी करोडोमध्ये कमाई केली. चला, चित्रपटाचं नाव आहे अशी ही बनवा बनवी. अशी ही बनवा बनवी अत्यंत हिट. कोणी चित्रपट पाहिला नसेल, एक एक डायलॉग म्हणा, एक एक सीन म्हणा, एक एक पात्र म्हणा, अत्यंत गाजलेलं. तर हा चित्रपट आला होता 23 सप्टेंबर 1988ला. 23 सप्टेंबर 1988 आणि कमाई बघा, 88च्या साली कमाई होती 1 करोड. तब्बल 1 करोड कमाई अशी ही बनवा बनवी या चित्रपटाने केली होती. तर पुढील चित्रपट आहे माहेरची साडी. अत्यंत भावनिक असा चित्रपट, 1992 साली आलेला माहेरची साडी याने तब्बल 10 करोड एवढी कमाई केली. 10 करोड, तब्बल 10 करोड एवढी कमाई माहेरची साडी या चित्रपटाने केली होती. अत्यंत भावनिक असा चित्रपट होता, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही असा चित्रपट होता 1992 साली. खूपच जुनं जुनं होता असेल तर थोडे नवीन चित्रपट बघूया. 2022 साली आलेला पावनखिंड, वीर बाजीप्रभू देशपांडे यांची शौर्यगाथा या चित्रपटात दाखवण्यात आलेली आहे. अत्यंत चांगला असा चित्रपट होता. तर या चित्रपटाने तब्बल 76 करोड कमाई केली. 76 करोड, अत्यंत चांगला चित्रपट होता. याच साली अर्थात 2022 साली अजून एक चित्रपट आला होता, रितेश देशमुख आणि जेनेलिया यांचा चित्रपट. रितेश देशमुख यांनी डायरेक्ट केलेला हा चित्रपट आहे वेड. तर हा वेड अत्यंत चांगला चित्रपट होता, चांगला चालला पण होता.
मन माझं लय गडबडलंय, धक्का बसला धडधडलंय, तडफडलंय धडपडलंय, वाटर मारून बडबडलंय. मला ये लावलंय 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 रावलंय, तिनं ये लावलंय लावलंय.
या चित्रपटाने तब्बल 75 करोड एवढी कमाई केली होती. तब्बल 75 करोड वेड या चित्रपटाने कमाई केली होती. अत्यंत भक्कम अशी कमाई केलेली होती. तर पुढचा चित्रपट बघूया, नाना पाटेकर यांचा चित्रपट, अत्यंत चांगला संवेदनशील असा अत्यंत चांगला चित्रपट म्हणजे नटसम्राट. बऱ्याच जणांनी पाहिलेला आहे. नटसम्राट अत्यंत हिट झालेला होता. तब्बल 48 ते 50 करोड, 48 ते 50 करोड या चित्रपटाने कमावली होती. अत्यंत चांगला होता, संवेदनशील होता, तर एकंदरीत चांगला होता नटसम्राट. तर पुढील चित्रपट 2023 साली बाईपण भारी देवा. बाईपण भारी देवा हा चित्रपट पण भरपूर प्रमाणात चालला, महिलांना अत्यंत जास्त प्रमाणात आवडलेला हा चित्रपट आहे. 92 करोड, 92 करोड एवढी कमाई या चित्रपटाने केली होती. अत्यंत चांगला असा चित्रपट होता हा बाईपण भारी देवा.
हा चित्रपट कोणाला आठवत नसेल? रितेश देशमुख यांचा पहिला मराठी चित्रपट सर्वांनीच पाहिला असं आपण म्हणू शकतो. भरपूर कमाई सुद्धा या चित्रपटाने केली होती, अत्यंत चांगला. अजय अतुल यांचे गाणे या चित्रपटात होते अत्यंत चांगले. माऊली माऊली असू द्या, लय भारी असू द्या, सर्वच जीव फुलला असू द्या, म्हणजे प्रत्येक गाणं हे अत्यंत चांगलं आणि हिट ठरलेलं गाणं होतं. तर लय भारी या चित्रपटाने तब्बल 40 करोड या चित्रपटाने कमवले होते. लय भारी. आता असे भरपूर मराठी चित्रपट ज्यांनी करोडोमध्ये कमाई केलेली, करोडोमध्ये कमाई केलेली, जसे की आपण दगडी चाळ म्हणू शकता किंवा टाइमपास, कट्यार काळजात घुसली, भरपूर चित्रपट आहे ज्यांनी करोडोमध्ये कमाई केलेली आहे. आता मराठीमध्ये सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट, मराठी या सिनेमासृष्टीमध्ये सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट म्हणजे सैराट या चित्रपटाने आतापर्यंत मराठी सिनेमासृष्टीमध्ये आतापर्यंत सर्वात जास्त कमाई केलेली, तब्बल 110 करोड, तब्बल 110 करोड या चित्रपटाने कमावले होते. तर भरपूर मराठी चित्रपट आहेत ज्यांनी हवा केलेली आहे, भरपूर आहेत. तर तुम्हाला या चित्रपटापैकी कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.